बागिलगे विद्यालयात व्यसनमुक्त समाजासाठी शपथविधी. विद्यार्थ्यांनी अंमली पदार्थाचं सेवन न करण्याची घेतली शपथ. व्यसनाचे दुष्परिणाम समजावून मार्गदर्शन.
चंदगड तालुक्यातील बागिलगे डुक्करवाडी विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज बागिलगे इथं अंमली पदार्थांचे सेवन न करण्याची आणि व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी सहकार्य करण्याची शपथविधीचा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पार पडलेल्या या कार्यक्रमाला शिक्षक, कर्मचारी आणि मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक TV Patil यांनी केलं. त्यांनी विद्यार्थ्यांना उद्देशून बोलताना शिक्षणाबरोबरच निरोगी जीवनशैली अवलंबणे किती महत्त्वाचं आहे यावर भर दिला. त्यानंतर MN Shivanagekar यांनी व्यसनाचे घातक दुष्परिणाम, त्यातून होणारी शारीरिक, मानसिक आणि सामाजिक हानी यावर सविस्तर मार्गदर्शन केलं. त्यांनी अंमली पदार्थांपासून दूर राहून समाजाला योग्य दिशा देण्याचं आवाहन केलं. यानंतर सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि उपस्थित मान्यवरांनी एकमुखाने शपथ घेतली की आम्ही कोणत्याही प्रकारे व्यसन करणार नाही, इतरांनाही त्यापासून दूर ठेवू आणि व्यसनमुक्त समाजासाठी पूर्ण सहकार्य करू. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन AB Naikwadi यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सौ VD Patil यांनी मानले. या शपथविधीमुळे विद्यार्थ्यांमध्ये व्यसनाविषयी जागरूकता निर्माण होऊन ते जबाबदार आणि सर्जनशील नागरिक म्हणून समाजाच्या सेवेत योगदान देतील असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.